ముచ్చట్ల bye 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 bye.
Bayilone Ballipalike Bayilone వాడోళ్ళంతా
नमस्कार मित्रांनो, तर कसे आहेत? स्वागत आहे तुमचं परत आपल्या आजच्या एका नवीन एडिटिंगच्या व्हिडिओमध्ये. तर जसे की मित्रांनो, तुम्ही आता व्हिडिओ बघितला असेल, सुरुवातीला व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, कमेंट्स करा, नवीन असाल तर सबस्क्राईब करा. आणि व्हिडिओमध्ये मी जेवढेही मटेरियल यूज केलेले, जसे की beat mark, shake effects, all material किंवा कॅपकटचं मटेरियल असेल, त्याची लिंक मी तुम्हाला खाली डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली असते, तिथून तुम्ही एकदम इझिली घेऊ शकता. ठीक आहे. आणि मित्रांनो, तुम्हाला जर मटेरियल घेता येत नसेल किंवा इतर तुम्हाला काही प्रॉब्लेम येत असेल तर तुम्ही मला इंस्टा पेजला DM करू शकता किंवा खाली तुम्हाला व्हिडिओ लिंक भेटून जाईल. आणि तसंच तुम्ही आपल्या टेलिग्राम चॅनलला पण जॉईन होऊ शकता, तिथं पण तुम्हाला सगळं काही मटेरियल दिले जातं. तर चला आता मित्रांनो, जराही उशीर न करता आपण आपल्या आजच्या या व्हिडिओला सुरुवात करूया. तर मित्रांनो, सर्वात पहिले तुम्ही काय करायचं, जे काय आपलं सुपर VPN आहे तर इथून याला कनेक्ट करून घ्यायचे आणि इथं वरती तुम्ही सिंगापूर सर्व्हर अशा प्रकारे सिलेक्ट करायचे. ठीक आहे. त्यानंतर काय करायचे, आता जे काय आपले Capcut प्रो आहे याला ओपन करायचे, नंतर न्यू व्हिडिओवरती क्लिक करायचे. इथून तुम्ही तुमचा कोणताही फोटो घ्यायचा, जो पण तुम्ही एडिटिंग करणार असाल तो एकच फोटो घ्यायचा आधी. ठीक आहे, कोणताही एक फोटो घ्यायचे, जसे की तुम्ही हा फोटो सिलेक्ट केलेला आहे, HDच्या आयकॉनवरती क्लिक करायचे, ॲड करायचे आणि त्यानंतर काय करायचे, इथं पुढे एक लोगो व्हिडिओ असेल तर इथून याला डिलीट करून टाकायचे. नंतर या फोटोवरती क्लिक करायचे आणि फोटोची रेसला अशा प्रकारे 30 एक सेकंदापर्यंत ओढून घ्या. ठीक आहे. नंतर परत सुरुवातीला यायचे, ओव्हरलेमध्ये यायचे, ॲड ओव्हरलेमध्ये यायचे, व्हिडिओमध्ये यायचे. इथं तुम्हाला झिप फाईलमध्ये तुम्हाला एक ओव्हरले व्हिडिओ भेटून जाईल, अशा प्रकारे बघू शकता आपला टेक्स्टचा. ठीक आहे. तर तुम्ही हा ओव्हरले व्हिडिओ घ्यायचा आहे. तर आपला हा ऑडिओचा आणि बीटचा व्हिडिओ आहे, तर हा घ्यायचा आहे. ठीक आहे. आता या व्हिडिओमध्ये ज्या पण ठिकाणी तुम्हाला बीट 1 अशा प्रकारे नाव दिसतील, बीट 1, बीट 2 अशा प्रकारे खूप नाव आहेत, तर त्या त्या ठिकाणी थांबायचे आणि तुम्ही तुमचा फोटो स्प्लिट करायचा आहे. ठीक आहे. आता जसं की इथं स्प्लिट नाव आहे खाली, तर वरचा मेन फोटोवरती क्लिक करून स्प्लिट करायचे. तर आता बीट 2 वरती यायचे पुढे, परत वरच्या फोटोवरती क्लिक करून स्प्लिट करायचे. अशा प्रकारे तुम्ही तुमचा मेन फोटो बीटप्रमाणे पटापट स्प्लिट करून घ्या. तर मी पटापट स्प्लिट करून घेतो, मग बाकीचे प्रोसेस मी तुम्हाला सांगतो. आणि जर तुमच्याकडे Capcut प्रो नसेल तर आपल्या टेलिग्राम चॅनल तुम्ही जॉईन करायचे आहे, तिथे तुम्हाला सगळं मटेरियलसोबत सगळे तुम्हाला भेटून जातं. ठीक आहे.
तर टेलिग्राम चॅनल लिंक तुम्हाला खाली डिस्क्रिप्शनमध्ये भेटून जाईल. तसंच तुम्हाला काही अडचण येत असेल एडिटिंगबद्दल किंवा तुम्हाला व्हिडिओ बनवून घ्यायचा असेल तर तुम्ही मला इंस्टाग्रामवरती डायरेक्ट पर्सनली मेसेज करून विचारू शकता. इंस्टाग्राम IDची लिंक पण तुम्हाला खालीच भेटून जाईल. तर आता पटापट तुम्ही बीटप्रमाणे फोटो कट करून घ्या. तर मी पटापट आता बीटप्रमाणे फोटो कट करून घेतो. तर मित्रांनो बघू शकता आता टोटल आपली 42 पर्यंत बीट आहे. तर बराबर तुम्ही बघून तुम्ही बीटप्रमाणे स्प्लिट करायचे, ठीक आहे. नंतर शेवटी यायचे आता या ब्लॅक स्क्रीनचा व्हिडिओ शेवटी. नंतर जो काही फोटो आहे आपल्या वरचा तर याच्यावरती क्लिक करून एक्स्ट्रा पार्ट इथून स्प्लिट करायचं आहे आणि नंतर एक्स्ट्रा पार्टला इथून डिलीट करून टाकायचे, ठीक आहे. नंतर या ब्लॅक स्क्रीनच्या व्हिडिओवरती क्लिक करायचे, खालच्या खाली ऑप्शन आहे, यांना स्क्रॉल करून पुढे यायचे. इथं तुम्ही एक्स्ट्रा आयडिओ हे नाव शोधायचे, बघू शकता हे आलं, तर या नावावरती तुम्ही क्लिक करायचे. त्यानंतर या व्हिडिओवरचा आयडिओ तुम्हाला खाली येऊन लागेल. नंतर परत आता ओव्हरलेवरती क्लिक करून हा जो काही ब्लॅक स्क्रीनचा व्हिडिओ तुम्ही घेतलेला असेल तर इथून याला डिलीट करून टाकायचे. त्यानंतर काय करायचं, आता तुम्ही तुमचे फोटो रिप्लेस करून घ्यायचे. जर तुम्हाला वेगवेगळे फोटो लावायचे असतील तर फोटो तुम्ही रिप्लेस करून घ्या. तर रिप्लेस करण्यासाठी सिम्पल फोटोवरती क्लिक करायचे, खाली ऑप्शन आहे, यांना स्क्रॉल करून रिप्लेसमध्ये यायचे आणि इथून आपला जो का तुमचा फोटोचा फोल्डर असेल तर तो सिलेक्ट करायचा. इथून अशा प्रकारे फक्त फोटो सिलेक्ट करायचे. अशा प्रकारे पटापट तुम्ही तुमचे फोटो रिप्लेस करून घ्या. तर मी पटापट फोटो रिप्लेस करून घेतो, ठीक आहे. आणि जर इथे क्लिक होत नसेल तर दोन फूट अशा प्रकारे लेअर झूम करायचे, त्यानंतर फोटोवरती क्लिक करायचे, ठीक आहे. तर पटापट तुम्ही तुमचे फोटो रिप्लेस करून घ्या. तर मी पटापट फोटो रिप्लेस करून घेतो, मग बाकीचे प्रोसेस मी तुम्हाला सांगतो. तर मित्रांनो बघू शकता आता शेवटीपर्यंत सगळे फोटो मी रिप्लेस करून घेतलेले. अशा प्रकारे तुम्ही तुमचे वेगवेगळे फोटो रिप्लेस करून घ्या, ठीक आहे. त्यानंतर आता एकदम सुरुवातीला यायचे अशा प्रकारे, ठीक आहे. आता इथून काय करायचे, आता एकदम सुरुवातीला आल्यानंतर खाली तुम्हाला एक इफेक्ट्स ऑप्शन दिसेल तर याच्यावरती क्लिक करायचे. व्हिडिओ इफेक्ट्समध्ये यायचे अशा प्रकारे, ठीक आहे. आता व्हिडिओ इफेक्ट्समध्ये आल्यानंतर काय करायचे, लोडिंग होऊ द्यायचे, थोडंसं थांबायचे. नंतर न्यू नावाच्या सेक्शनमध्ये यायचे. आता न्यू नावाचं सेक्शन तुमच्याकडे CapCut Pro असेल तेव्हाच येईल, म्हणून आपल्या टेलिग्राम चॅनल जॉईन करायचे, तिथं तुम्हाला सगळे भेटून जाईल, ठीक आहे. आता न्यूमध्ये यायचे आणि ते अशा प्रकारे खाली यायचे आणि खाली तुम्हाला बघू शकता हा एक इफेक्ट दिसेल, व्हिडिओ इफेक्ट तुम्हाला मिरर फिल्कर नावाचा, ठीक आहे. तर हा तुम्ही इफेक्ट घ्यायचा, इथं सापडत नसेल तर थोडं खाली बघायचे, जर खाली सापडला नाही तर वरती ही स्पेलिंग तुम्ही सर्च करायचे, त्यानंतर सापडून जाईल, ठीक आहे. आता इथून घ्यायचे अशा प्रकारे, ठीक आहे. तर इथून जसे की आता मी इथून इफेक्ट घेतलेले, आता पहिला फोटो ही इफेक्टची लेअर जशी तशी राहू द्या, ठीक आहे, जशी तशी राहू द्या, ठीक आहे. नंतर काय करायचं, आता आपला जो काय 3 नंबरचा फोटो आहे तर याच्यावरती यायचे डायरेक्ट, ठीक आहे. आता हे 2 फोटो सोडून द्यायचे, 3 नंबरच्या फोटोवरती यायचे. आता इथून आपल्याला ॲनिमेशन लावायला सुरुवात करायची. आता मी तुम्हाला पटापट ॲनिमेशन सांगणार आहे, ते तुम्ही पटापट लावत जायचे, ठीक आहे. हे थोडं तुमच्यासाठी अवघड जाईल, पण नीट लक्ष देऊन व्हिडिओ बघितलं तर सोपं राहील, ठीक आहे.
आता तुम्ही काय करायचे, आता 3 नंबरच्या फोटोवरती यायचे. आता तुम्ही आधी इफेक्ट्समध्ये सॉरी ॲनिमेशनमध्ये यायचे, इनमध्ये यायचे आणि इथून तुम्हाला काय करायचे, फ्लॅश इन नावाचे ॲनिमेशन इथून तुम्ही शोधायचे, फ्लॅश इन नावाचे, ठीक आहे. जर इथं सापडत नसेल तर वरती सर्च करायचे फ्लॅश इन अशा प्रकारे, नंतर तो इफेक्ट इथं येऊन लागेल, ठीक आहे. आता जसे की बघू शकता इथं फ्लॅश इन नावाचं एक नंबरला ॲनिमेशन आलेलं आहे, तुम्ही बघून घ्या सेम अशा प्रकारे ॲनिमेशन आहे. खालचे रस तुम्ही फुल वाढून घेत चालायची, ठीक आहे. 3 नंबरच्या फोटोला आणि 3 नंबरचा फोटोपासून तर 7 नंबरचा फोटोपर्यंत हाच तुम्हाला ॲनिमेशन लावायचा आहे. जसे की 3, 4, 5, 6, 7 तर इथंपर्यंत जे काही फोटो आहेत तर या सगळ्या फोटोंना तुम्हाला फेड म्हणजे आता आपण फ्लॅश इन नावाचं ॲनिमेशन घेतलेलं आहे इनमधून, तर तोच ॲनिमेशन पटापट करून लावून घ्यायचे, ठीक आहे. तर मी पटापट हा ॲनिमेशन लावून घेतो इथून, ठीक आहे. तर बघू शकता मित्रांनो, तर 3 नंबरचा फोटोपासून तर या 7 नंबरच्या फोटोपर्यंत हे सगळे फोटोंना इनमधून या फ्लॅश इन नावाचं ॲनिमेशन लावून घेतलेलं आहे, ठीक आहे. नंतर डायरेक्ट आता पुढच्या फोटोवरती यायचे, आपला जो काही 8 नंबरचा फोटो याच्यावरती यायचे, ॲनिमेशनमध्ये यायचे, इनमध्ये यायचे, आता थोडंसं खाली यायचे, रेट्रो फेड इन 2 नावाचं हा ॲनिमेशन घ्यायचे. सापडत नसेल तर वरती तुम्ही सर्च करायचे आणि टिक करायचे, ओके करायचे, ठीक आहे. आता त्यानंतर जे काही पुढचे आता आपले एक फोटो असेल पुढचा बघू शकता, हा वाला एक फोटो तुम्ही सोडायचे 9 नंबरचा, ठीक आहे. आता 10 नंबरचा फोटोपासून आपल्याला सुरुवात करायची. 10 ते 12 नंबरचा फोटोपर्यंत तुम्हाला एकच ॲनिमेशन लावायचे कॉम्बोमधून, जसे की 10, 11, 12, तर हे ते 3 फोटो जे काही 3 फोटो आहेत 10 ते 12पर्यंत, तर त्यांना काय करायचे, ॲनिमेशनमध्ये यायचे, कॉम्बोमध्ये यायचे आणि इथून तुम्ही पॉपिंग कँडी नावाचं हा ॲनिमेशन लावायचे, ठीक आहे. अशा प्रकारे कॉम्बोमधून, ठीक आहे. तर अशा प्रकारे पटापट तुम्ही पॉपिंग कँडी नावाचे ॲनिमेशन लावून घ्या 3 फोटोंना, ठीक आहे, 10 ते 12 नंबरचा फोटोपर्यंत, ठीक आहे. अशा प्रकारे नंतर आता पुढच्या फोटोवरती यायचे 13 नंबरचा, नंतर ॲनिमेशनमध्ये यायचे, कॉम्बोमध्ये यायचे, इथून स्ट्रेट अँड डिस्टर्ट नावाचे ॲनिमेशन लावायचे. परत 14 नंबरच्या फोटोवरती येऊन क्लिक करून ॲनिमेशनमध्ये यायचे आणि इथून तुम्ही याला पेंडुलम 1 नावाचे ॲनिमेशन लावायचे. परत आता 15 नंबरच्या फोटोवरती यायचे, ॲनिमेशनमध्ये यायचे आणि स्ट्रेट अँड डिस्टर्ट नावाचे ॲनिमेशन लावायचे. परत आता पुढचा 16 नंबरच्या फोटोवरती यायचे, ॲनिमेशनमध्ये यायचे आणि इथून तुम्ही कॉम्बोमधून पेंडुलम 2 नावाचे ॲनिमेशन लावायचे. आणि परत आता पुढच्या फोटोवरती यायचे, 17 नंबरचा ॲनिमेशनमध्ये यायचे आणि इथून याला काय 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 करायचं तुम्हाला, इथून डिस्टर्ट राईट नावाचे ॲनिमेशन लावायचे, ठीक आहे. अशा प्रकारे डिस्टर्ट राईट नावाचे ॲनिमेशन लावून घ्या. नंतर परत आता पुढच्या फोटोवरती यायचे, 18 नंबरच्या फोटोवरती ॲनिमेशनमध्ये यायचे, कॉम्बोमध्ये यायचे आणि डिस्टॉर्ट लेफ्ट नावाचे ॲनिमेशन लावून घ्या, ठीक आहे. इथून अशा प्रकारे. नंतर 19 नंबरच्या फोटोवरती यायचे, पुढच्या फोटोवरती ॲनिमेशनमध्ये यायचे आणि स्लाइड अँड वेव्ह नावाचं ॲनिमेशन इथून तुम्ही शोधायचे, ठीक आहे. स्लाइड अँड वेव्ह नावाचं थोडंसं खाली यायचे आणि स्लाइड अँड वेव्ह नावाचं ॲनिमेशन इथून लावून घ्यायचे, ठीक आहे. नंतर पुढचा 20 नंबरचा फोटोवरती यायचे, ॲनिमेशनमध्ये यायचे आणि इथून तुम्ही लेफ्ट झूम नावाचे ॲनिमेशन शोधायचे, ठीक आहे. खाली बघायचे, थोडंसं खाली यायचे आणि इथून तुम्ही लेफ्ट झूम नावाचे ॲनिमेशन शोधायचे, ठीक आहे. अशा प्रकारे खाली यायचे.
तर इथं खाली चलायचे. तर खाली आल्यानंतर इथं बघू शकता थोडंसं वरती लेफ्ट झूम नावाचं ॲनिमेशन होता, ठीक आहे. हा लावून घ्यायचा आहे आपल्या 20 नंबरचा फोटोला. नंतर पुढचा 21 नंबरचा फोटोवरती क्लिक करून ॲनिमेशनमध्ये यायचे आणि इथून याला लेफ्ट राईट नावाचा ॲनिमेशन, सॉरी राईट झूम नावाचा ॲनिमेशन लावून घ्यायचे, ठीक आहे. राईट झूम नावाचा अशा प्रकारे, ठीक आहे. नंतर आता पुढच्या फोटोवरती यायचे 22 नंबरचा. नंतर ॲनिमेशनमध्ये यायचे, ठीक आहे. नंतर काय करायचं, आता थोडंसं खाली यायचे, इथं तुम्हाला झूम 1 नावाचं ॲनिमेशन दिसेल तर तो लावायचा 22 नंबरचा फोटोला. नंतर पुढचा 23 नंबरचा फोटोवरती येऊन ॲनिमेशनमध्ये यायचे, इथून तुम्ही ट्रेन 1 नावाचे ॲनिमेशन बघायचं खाली, ठीक आहे, आणि तो लावायचे, ठीक आहे, ट्रेन 1 नावाचा. तर अशा प्रकारे खाली यायचे थोडंसं, तर इथून बघू शकता ट्रेन 1 नावाचे ॲनिमेशन लावायचे या फोटोला. नंतर नेक्स्ट फोटोवरती यायचे आपल्या 23 नंबर, सॉरी 24 नंबरचा. नंतर परत ॲनिमेशनमध्ये यायचे, इथून तुम्ही ट्रेन 3 नावाचे ॲनिमेशन लावायचे, ठीक आहे, ट्रेन 3 नावाचा. तर थोडंसं खाली यायचे, तर बघू शकता इथून ट्रेन 3 नावाचे ॲनिमेशन लावून घ्यायचे, ठीक आहे. थोडंसं शोधायचे, खाली सापडून जातात, ठीक आहे. नंतर पुढचा 25 नंबरचा फोटोवरती येऊन ॲनिमेशनमध्ये यायचे आणि इथून तुम्ही स्लिप अँड स्लाइड 2 नावाचे ॲनिमेशन लावायचे, ठीक आहे. स्लिप अँड स्लाइड 2 नावाचा बघू शकता हा वाला, हा लावून घ्यायचे. परत पुढचा नेक्स्ट फोटोवरती यायचे, ॲनिमेशनमध्ये यायचे आणि या 26 नंबरचा फोटोला स्लिप अँड स्लाइड 1 नावाचे ॲनिमेशन लावून घ्या, ठीक आहे. नंतर पुढचा 27 नंबरचा फोटोवरती क्लिक करून ॲनिमेशनमध्ये यायचे आणि इथून तुम्ही स्ट्रेट अँड डिस्टॉर्ट नावाचे ॲनिमेशन लावून घ्यायचे. परत पुढचा 28 नंबरचा फोटोवरती यायचे आणि इथून याला तुम्ही काय करायचे, इनमध्ये यायचे आणि इथून तुम्ही ड्रॉप डाऊन नावाचे ॲनिमेशन बघायचे, शोधायचे, ठीक आहे. बघू शकता ड्रॉप डाऊन जर सापडत नसेल तर वरती स्पेलिंग सर्च करायचे, इथे तुम्हाला इनमध्ये सापडून जाईल, ठीक आहे. याला ड्रॉप डाऊन नावाचे ॲनिमेशन लावायचे 28 नंबरचा, ठीक आहे. नंतर पुढच्या 29 नंबरचा फोटोवरती क्लिक करून आता कॉम्बोमध्ये यायचे, ठीक आहे. आणि इथून तुम्ही बाउन्सी रस नावाचं ॲनिमेशन लावून घ्यायचे इथून. परत पुढचा 30 नंबरच्या फोटोवरती यायचे, ठीक आहे. आणि तुम्ही काय करायचं आता इथून सेम तुम्ही बाउन्सी रस नावाचं ॲनिमेशन लावून घ्यायचे परत तुम्ही, ठीक आहे. 29 30 हे दोन फोटोंना बाउन्सी रस नावाचे ॲनिमेशन लावायचे. पुढचा आता 31 नंबरचा फोटोवरती क्लिक करून इथून तुम्ही काय करायचं, झूम 1 नावाचे ॲनिमेशन लावायचे कॉम्बोमधून. परत आता पुढचा 32 नंबरचा फोटोवरती यायचे अशा प्रकारे आणि इथून तुम्ही 3D card 6 नावाचं ॲनिमेशन लावायचे, इथं बघू शकता हा वाला. नंतर ओके करायचे. परत आता पुढे यायचं अशा प्रकारे 36 नंबरचा, सॉरी 34 नंबरचा फोटोवरती यायचे अशा प्रकारे, ठीक आहे. आणि इथून तुम्ही स्ट्रेट अँड डिस्टॉर्ट नावाचं ॲनिमेशन इथून लावून घ्यायचे, ठीक आहे. परत आता पुढच्या नंबरचा फोटो, पुढचा जो काही फोटो आहे आपला 34 नंबरचा, आता हा 33 नंबरचा होता मागचा, आता हा 34 नंबरचा फोटो आहे, तर याच्यावरती यायचे आणि इथून याला काय करायचे, 3D card 2 नावाचे ॲनिमेशन लावायचे, ठीक आहे. त्यानंतर परत आता काय करायचे, इथून जो काही पुढचा 35 नंबरचा फोटो आहे तर याच्यावरती यायचे आणि इथून याला काय करायचे, डिस्टॉर्ट राईट नावाचे ॲनिमेशन लावायचे, ठीक आहे, अशा प्रकारे. परत आता पुढच्या फोटोवरती यायचे आणि इथून डिस्टॉर्ट लेफ्ट नावाचे ॲनिमेशन लावायचे अशा प्रकारे, ठीक आहे.
परत आता पुढच्या फोटोवरती यायचे अशा प्रकारे आणि इथून तुम्ही याला पेंडुलम 1 नावाचे ॲनिमेशन लावायचे. परत आता पुढच्या फोटोवरती क्लिक करून ॲनिमेशनमध्ये यायचे आणि याला तुम्ही पेंडुलम 2 नावाचे ॲनिमेशन लावायचे अशा प्रकारे. आणि परत पुढच्या फोटोवरती क्लिक करून ॲनिमेशनमध्ये यायचे आणि इथून तुम्ही झूम 1 नावाचे ॲनिमेशन लावायचे. परत पुढच्या फोटोवरती क्लिक करून ॲनिमेशनमध्ये यायचे आणि इथून तुम्ही याला पॉपिंग कँडी नावाचे ॲनिमेशन लावायचे. परत याच्या पुढच्या फोटोवरती क्लिक करून ॲनिमेशनमध्ये यायचे आणि इथून याला स्ट्रेट अँड रिस्टार्ट नावाचे ॲनिमेशन लावायचे. परत पुढच्या एक फोटोवरती क्लिक करायचे, ॲनिमेशनमध्ये यायचे आणि इथून याला 3D card 1 नावाचे ॲनिमेशन इथून शोधायचे. बघू शकता हा वाला, तर हा लावायचे. आणि परत पुढचा शेवटचा फोटोवरती क्लिक करून ॲनिमेशनमध्ये यायचे आणि इथून वेव अँड स्लाइड नावाचं तुम्ही ॲनिमेशन इथून लावून घ्या. ठीक आहे, वेव अँड स्लाइड नावाचं. ठीक आहे, बघू शकता हा वाला. आणि त्यानंतर काय करायचं, आता मी तुम्हाला ज्या ज्या ठिकाणी सांगणार आहे त्या त्या ठिकाणी यायचे. ज्या ठिकाणी आपण 3D कार्डवाला ॲनिमेशन लावले तर त्या त्या फोटोवरती यायचे. बघू शकता आता या फोटोला आपण हा लावला आहे ॲनिमेशन 3D card नावाचा. ठीक आहे, तर काय करायचे आता तुम्ही सर्वात पहिले तुमचे फोटो जर कट झालेला दिसत असेल चेहरा वगैरे किंवा हात वगैरे, तर तुम्ही काय करायचे, क्रॉपमध्ये यायचे, इथून 1 बाय 1 साईज घ्यायचे, थोडं झूम आउट करायचे आणि इथून आपला फक्त चेहरा सिलेक्ट करायचा अशा प्रकारे बरोबर, आणि इथून ओके करायचे. ठीक आहे, इथं बघू शकता बरोबर इथं चेहरा येऊन जाईल. नंतर काय करायचे, इथं बाजूला कुठेही क्लिक करायचे, ॲडवरती क्लिक करायचे, खाली नवीन ऑप्शन दिसतील तर यांना स्क्रॉल करून शेवटी यायचे, बॅकग्राऊंडमध्ये यायचे, ब्लरमध्ये यायचे, 2 नंबरचं ब्लर हे जे काही ऑप्शन आहे तर हा सिलेक्ट करायचे आणि ओके करायचे. परत आता पुढे या, इथं मागे यायचे, ज्या पण ठिकाणी 3D कार्डवाला ॲनिमेशन म्हणजे आपण ॲनिमेशन लावलं आहे तर याच्यावरती यायचे, फोटो बराबर इथं आपल्याला लागलेलं आहे, कट करायची काही गरज नाही. आणि आता फक्त आता काय करायचे, बाजूला क्लिक करायचे, कुठे बॅकग्राऊंडमध्ये यायचे, ब्लरमध्ये यायचे आणि तुम्ही 2 नंबरचा ब्लरवाला ॲनिमेशन सॉरी ब्लरवाला जो काही बॅकग्राऊंड आहे तर तो घेऊन घ्यायचे. परत इथं आता मागे यायचे, आता इथं याला पण कट करायची काही गरज नाही. जर तुमचा फोटो कट झालेला दिसत असेल तर तुम्ही क्रॉपमध्ये जाऊन कट करायचे. नंतर बाजूला कुठे क्लिक करून बॅकग्राऊंडमध्ये यायचे, ब्लरमध्ये यायचे, 2 नंबरचा ब्लर नावाचा ऑप्शन तुम्ही सिलेक्ट करायचे. ठीक आहे, आता आपले 3D कार्डवाले सगळे ॲनिमेशन लागून गेलेले. ठीक आहे, आता काय करायचे, आता अशा प्रकारे पुढे यायचे. आता मी तुम्हाला ज्या ठिकाणी सांगतो तिथे यायचे. आता आपला जो काही 2 नंबरचा फोटो आहे तर याच्यावरती क्लिक करायचे. नंतर इथून 2 नंबरचा फोटोच्या सुरुवातीला यायचे, ओव्हरलेमध्ये यायचे, ॲड ओव्हरलेमध्ये यायचे. इथून तुम्ही आपल्या जीप फाईलच्या फोल्डरमधून इथे एक इमोजीची PNG दिलेली आहे तर तुम्ही ॲड करून घ्यायचे, थोडेसे रोटेट करायचे अशा प्रकारे. ठीक आहे, आणि वरती कुठेही कोपऱ्याला लावून घ्या आणि PNGला अशा प्रकारे शेवटीपर्यंत ओढून घ्या. ठीक आहे, बस एवढं करायचे. जर तुम्हाला बॉडी इफेक्ट्स वगैरे लावायचे असतील तर तुम्ही लावू शकता मध्ये मध्ये, असं नाही की लावले नाही तर चालतील. ठीक आहे, आता समजा आता मी पुढे येतो. ठीक आहे, आता या फोटोपासून मी आता समजा इथं आलो, इफेक्ट्समध्ये गेलो, बॉडी इफेक्ट्समध्ये गेलो, तर इथून जे आवडतील ते तुम्ही बॉडी इफेक्ट्स लावू शकता. जसे की तुम्हाला समजा कोणतेही मी एक्झाम्पलसाठी फ्रेगमेंट क्लोन घेतलेला आहे समजा, तर इथून तुम्हाला जो पण बॉडी इफेक्ट्स आवडेल तर तुम्ही सिलेक्ट करायचे आणि तो तुम्ही लावू शकता. ठीक आहे. तुमच्या मर्जीने तुम्हाला जितके बॉडी इफेक्ट्स, व्हिडिओ इफेक्ट्स लावायचे असतील ते तुम्ही लावू शकता. जसं की इथं एक मी लावलेलं आहे, किती छान दिसतं, अशा प्रकारे लावू शकता. परत आता मी पुढे येतो, पुढे कोणताही बॉडी इफेक्ट्स लावून घेतो. जसं मी इथून लावते तसं तुम्हाला जे पण आवडतील ते तुम्ही बॉडी इफेक्ट्स लावू शकता. ठीक आहे, तुमच्यावरती आहे. तुम्हाला लावायचे असतील तर तुम्ही लावू शकता. ठीक आहे, मी काय जास्त लावत नाही, जे मला छान वाटतील तर ते मी लावून घेईल. ठीक आहे, तर इथून मला छान वाटते तर हा लावून घेतो. परत नेक्स्ट पुढच्या फोटोंना पण बॉडी इफेक्ट्स मी कोणतेही लावून घेतो. प्रोमध्ये जातो, तर इथे वेगवेगळे सेक्शन आहे, वेगवेगळे सेक्शन पण तुम्ही बघायचे, खूप सारे सेक्शन आहे. तुम्हाला जिथे आवडतील तिथले तुम्ही बॉडी इफेक्ट्स घेऊन लावू शकता. तर मला प्रोमध्ये जर काही छान आवडले नाही ॲनिमेशन म्हणजे बॉडी इफेक्ट्स, तर इथं पुढे यायचे, मूडमध्ये यायचे. मूडमध्ये पण तुम्हाला वेगवेगळे इथं बॉडी इफेक्ट्स भेटतील. जसे की लाईक नावाचा इथून घेतलेलं आहे, तर छान वाटतोय तर हा लावून घेतो मी. पुढच्या फोटोवरती येतो, परत इथून सनी नावाचा लावून बघतो मी. सनी नावाचा पण छान वाटतंय, असं फुलं निघताय ते पण छान वाटतंय, म्हणून हा मी लावून घेतो. आणि पुढच्या फोटोंना लावत नाही. मग तुम्हाला जर लावायचे असतील तर तुम्ही लावू शकता, असं नाही की लावले नाही लावायचे नाही असं नाही, तुम्ही लावले तरी चालतील. ठीक आहे, तुम्हाला काही व्हिडिओ इफेक्ट्स लावायचे असतील तर तुम्ही व्हिडिओ इफेक्ट्स लावू शकता. ठीक आहे, त्यानंतर बघू शकता आता आपलं पूर्ण व्हिडिओ बनवून झालेले. सिम्पलवरती क्वालिटीवरती क्लिक करून तिथून तुम्ही क्वालिटी वगैरे सिलेक्ट करायची तुमच्या व्हिडिओची. खालचे रेस पुढे वाढून घ्यायची, एक्सपोर्ट नावावरती क्लिक करून तुम्ही तुमचा हा व्हिडिओ एक्सपोर्ट करून सेव्ह करून घ्यायचा आहे. तर आपला आजचा व्हिडिओ हाच होता. व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, कमेंट्स करा, नवीन असाल तर सबस्क्राईब करा. तर आता भेटूया आपल्या पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत आपल्या चॅनलवरच्या बाकीचे व्हिडिओ बघत राहा आणि अशाच प्रकारे आपल्या Marathi भाषेमध्ये व्हिडिओ एडिटिंग शिकत राहा.